भुसावळ शहर भाजपतर्फे आमदार जितेंद्र आव्हाड यांचा पुतळा फुकला. समस्त भारतीयांचे श्रद्धास्थान व सर्वांच्या आस्थेचा विषय असलेल्या प्रभू श्रीरामांच्याबद्दल अभद्र वक्तव्य करणारे राष्ट्रवादीचे नेते आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला शहर भाजपच्या वतीने आमदार संजय सावकारे, शहर प्रमुख युवराज लोणारी व सर्व भाजपच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी अग्निडाग देऊन आमदार आव्हाड यांचा तीव्र शब्दात निषेध केला. भुसावळ जंक्शनसाठी मी संजय सिंग चव्हाण, भुसावळ.
राम हा सगळ्यांचा, सगळ्याच हिंदूंचा आस्थेचा विषय आहे. बावीस जानेवारीला प्रभू श्रीराम यांचं अयोध्या येथे त्यांच्या प्राणप्रतिष्ठा होत आहे त्यांच्या मूर्तीची, आणि अशा प्रसंगामध्ये अख्ख्या भारतामध्ये एक आनंदाचं वातावरण असताना त्याच्यामध्ये खोडा टाकण्याचं काम आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केलेलं आहे. जे प्रभू श्रीराम अख्ख्या भारताची आस्था म्हणून ओळखले जाते, ज्यांच्या वनवासानंतर परत आल्यानंतर ज्यांच्या नावाने दिवाळी साजरी करतो आपण, अशा प्रभू श्रीरामांविषयी जितेंद्र आव्हाड यांनी अपशब्द वापरले. ते मांसाहारी होते, जंगलामध्ये मांस खायचे वगैरे वगैरे अशा अपशब्दांनी त्यांचा अपमान केलेला आहे. एकंदरीतच आमच्या सर्वच हिंदू भावांच्या, भगिनींच्या, सगळ्यांच्याच भावना भडकवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे आणि म्हणून आम्ही निषेध म्हणून त्यांचा आज पुतळा जाळलेला आहे आणि त्यांनी माफी मागावी त्यांच्या वक्तव्यावर अशी मागणी करतो आहे. येत्या अधिवेशनमध्ये पण आम्ही हा विषय उचलून धरणार.